नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, health Marathi doctor Hukiresv या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपला आरोग्य मित्र डॉक्टर सिद्धेश्वर हुकिरे आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. मित्र हो, हल्ली पायाला गोळे येणे, हातपाय दुखणं, हातापायामध्ये मुंग्या येणं, अशक्तपणा वाटणं, थकवा जाणवणं, चालावंसं न वाटणं, कुठलंही काम करावंसं न वाटणं अशा प्रकारच्या समस्या दिवसेंदिवस वाढत चाललेल्या आहेत. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण या सगळ्या समस्यांची कारणं कुठली कुठली असतात, त्याच्यासाठी कुठले घरगुती उपाय करायचे, यासोबतच हा सगळा त्रास आपल्याला होऊच नये म्हणून काय करायचं किंवा या सगळ्या त्रासांच्यासाठी कुठली गुणकारी औषधं उपलब्ध आहेत याबद्दल सविस्तर शास्त्रीय माहिती मध्ये घेणार आहोत. मात्र विनंती असेल की हा व्हिडिओ पुढं पुढं न पळवता शेवटपर्यंत नीट लक्ष देऊन ऐका. पॉइंट टू पॉइंट तुम्ही याला समजून घ्या, जेणेकरून तुमची समस्या चांगल्या प्रकारे समजण्यासाठी मदत होईल आणि ती समूळ नष्ट करण्यासाठी तुम्हाला फायदा होईल. चला तर मग पाहूया. त्याआधी छोटीशी विनंती असेल, जर चॅनलवर नवीन असाल तर health Marathi doctor Hukiresv या चॅनलला आता लगेच बाजूचं बेल आयकॉनचं बटन दाबून सबस्क्राईब करा, जेणेकरून आरोग्यविषयक अत्यंत महत्त्वपूर्ण, अभ्यासपूर्ण आणि शास्त्रीय व्हिडिओज तुम्हाला सहज पाहता येतील, तेही अगदी मोफत, कारण सबस्क्राईब करायला पैसे लागत नाहीत. सगळ्यात सुरुवातीला पाहणार आहोत आपण कारणं, त्याच्यानंतर लक्षणं, त्याच्यानंतर घरगुती उपाय आणि त्याच्यानंतर उपचार. सगळे पॉईंट तुम्ही नीट लक्ष देऊन ऐका. तर, तर ह्या आजाराची कारणं समजून घेत असताना एक गोष्ट आवर्जून लक्षात ठेवा, जेव्हा कुठल्याही आजाराची आपण कारणं लक्षात ठेवतो, कारणं समजून घेतो, तेव्हा आपल्याला कळतं की आपल्याला होणारा त्रास हा कशामुळे होतोय आणि जर आपण ही कारणं दूर केली तर आपल्याला हा त्रास कायमस्वरूपी बंद करण्यासाठी, याला नाहीसं करण्यासाठी चांगला फायदा होऊ शकतो. बऱ्याचदा आपण कारणं समजून घेत नाही, किंबहुना आपल्याला कारणच समजत नाही, कळतच नाही. हातपाय दुखतात म्हणजे हातापायामध्ये काय आहे असं काहीतरी समजून आपण दुर्लक्ष करतो, पण मात्र असं नसतं. हातपाय दुखणं, मुंग्या येणं किंवा गोळे येणं हे फक्त तिथंच काहीतरी कारण असेल असं नसतं, तर शरीराच्या इतर कुठल्या तरी भागामध्ये सुद्धा काहीतरी अडचण असू शकते. त्यामध्ये मणका असेल, मेंदू असेल, हृदय असेल, रक्तवाहिन्या असतील, इथं देखील काही अडचणी निर्माण झाल्या तरी सुद्धा देखील ह्या तक्रारी जास्त प्रमाणामध्ये उद्भवू शकतात. जर तुम्हाला तुमच्या पायाला गोळ्या येण्याचं, पाय दुखण्याचं, थकवा अशक्तपणा जाणवण्याचं, मुंग्या येण्याचं कारण जर समजलं आणि ते कारण तुम्ही दूर केलं तर तुमचा आजार कायमस्वरूपी बंद होईल. बऱ्याच वेळा आपण या त्रासासाठी औषध गोळ्या घेतो, मलम लावतो, अजून टॉनिक पितो, बरंच काही करतो, इंजेक्शन घेतो, तर असं करून सुद्धा आपला त्रास कायमस्वरूपी बंद होत नाही, निघून जात नाही. औषध गोळ्या आहेत तोपर्यंत तात्पुरता आपल्याला आराम वाटतो, नंतर तो परत चालू राहतो. जर समजा तुम्ही या औषध गोळ्यासोबत तुम्हाला ह्या त्रासाचं कारण समजलं आणि ते कारण तुम्ही दूर केलं, यासोबतच तुम्ही काही घरगुती उपाय केले, तुमच्या आहारामध्ये बदल केले, तुमच्या जीवनशैलीमध्ये बदल केले, तर तुमचा आजार हा कायमचा बंद होऊ शकतो. त्यामुळे ही कारणं नीट लक्ष देऊन ऐका. सगळ्यात पहिलं आणि महत्त्वाचं कारण म्हणजे रक्तपुरवठा. जर समजा तुमच्या हातापायाला रक्तपुरवठा व्यवस्थित होत नसेल किंवा तिथून हृदयाकडे जाणारं रक्त व्यवस्थित ड्रेन केलं जात नसेल, काढून घेतलं जात नसेल, तर ही दोन्हीही कारणं तुमच्या हातापायाला मुंग्या येण्याची, गोळ्या येण्याची किंवा दुखण्याची असू शकतात. समजा तुमच्या हातापायातलं रक्त व्यवस्थितपणे संपूर्णपणे तिथून काढून हृदयाकडे नेलं जात नसेल, ते तिथं साचून राहत असेल, तर तिथं काही विषारी घटक जमा व्हायला लागतात आणि ते विषारी घटक त्याचा परिणाम म्हणून तुमच्या मांसपेशी ह्या आजारी पडतात आणि म्हणून त्या दुखायला लागतात, त्याला गोळे यायला लागतात, चलू देत नाही, त्यांच्यामध्ये अशक्तपणा येतो, कधी वेळे काही वेळेला मुंग्या देखील येऊ शकतात. यासोबतच जेव्हा त्या भागाला रक्तपुरवठा हृदयाकडून येणाऱ्या रक्ताचा व्यवस्थित होत नाही तेव्हा देखील तिथं असा त्रास होऊ शकतो. कारण जर एखाद्या भागाला रक्तपुरवठा होत नसेल तर त्या भागाला व्यवस्थित ऑक्सिजन आणि न्यूट्रिशन अर्थात पोषक तत्व मिळत नाहीत आणि जर समजा पायाच्या किंवा हाताच्या मांसपेशींना पोषक तत्व आणि ऑक्सिजन रक्तपुरवठा व्यवस्थित होत नसल्यामुळं मिळत नसेल तर त्याचा परिणाम म्हणून मांसपेशी थकून जातात, त्यांना त्यांचं काम व्यवस्थित करता येत नाही, त्यांचं काम जे असतं कॉन्ट्रॅक्शन आणि रिलॅक्सेशन हे व्यवस्थित होत नाही, आकुंचन प्रसरण त्या व्यवस्थित पाहू शकत नाहीत आणि त्याचा परिणाम म्हणून त्या दुखायला लागतात, त्याला गोळे यायला लागतात, मुंग्या यायला लागतात. रक्तपुरवठा व्यवस्थित न होण्याची कारणं कुठली, तर सगळ्यात महत्त्वाचं तर म्हणजे रक्तवाहिनी अरुंद होणं, तिची जी पोकळी आहे ती कमी होणं. आणि ती कमी का होते तर तिथं काही चरबीच्या गाठी जमा झाली, चरबी जमा झाली, ॲथेरोस्क्लेरोसिस ज्याला आपण म्हणतो, मराठीमध्ये त्याला आपण धमनी काठिण्य असं म्हणतो. म्हणजे त्या रक्तवाहिनीच्या मध्ये चरबी जमा झाल्यामुळे ती अरुंद होते, त्या रक्तवाहिनीची लवचिकता कमी होते आणि चा परिणाम म्हणून तिथून जाणारा जो रक्तप्रवाह आहे तो कमी होतो. परिणामी ज्या भागाला रक्तपुरवठा ती रक्तवाहिनी करत आहे त्या भागाला व्यवस्थित रक्तपुरवठा होतच नाही आणि म्हणून अशा प्रकारच्या समस्या उद्भवतात. जसं जसं वय वाढेल तसं हे ॲथेरोस्क्लेरोसिस अर्थात धमनी काठिण्य होण्याची शक्यता जास्त वाढते. आणि सगळ्यात महत्त्वाचं, जर तुम्हाला तंबाखू, बिडी, सिगारेट किंवा सुपारीचं व्यसन असेल तर याचा परिणाम म्हणून सुद्धा धमनी काठिण्य होऊ शकतं. परिणामी तुम्हाला पायाला गोळे येणं, पाय दुखणं, पायाला हातापायामध्ये मुंग्या येणं अशा समस्या उद्भवू शकतात. बऱ्याचदा काय होतं की सुरुवातीला चालताना आपल्याला पाय दुखतो, पायाला गोळा येतो, मुंग्या येतात, पण जसं जसं तुम्ही हालचाल करता पायाची तसं तसं तुमच्या तिथल्या भागाचा रक्त पुरवठा सुरळीत होतो, मांसपेशी तिथल्या रिलॅक्स होतात आणि तुमचं जे दुखणं आहे किंवा बधीरपणा आहे, मुंग्या असतील किंवा तिथं गोळा असेल तर तो हळूहळू कमी होतो, ज्याला आपण क्लाउडिकेशन किंवा इंटरमिटंट क्लाउडिकेशन असं म्हणतो. म्हणजे सुरुवातीला आखडून गेलेल्या मांसपेशी चालल्यामुळं तिथला रक्तपुरवठा सुरळीत झाल्यामुळं परत पूर्ववत होतात आणि तुमचं दुखणं कमी होतं, परत काही वेळानं तुम्हाला त्या आखडून जातात. अशा प्रकारची समस्या जास्त प्रमाणामध्ये या लोकांच्या मध्ये दिसून येते. याचं महत्त्वाचं कारण म्हणजे जेव्हा तिथला रक्तपुरवठा बंद होतो किंवा कमी होतो तेव्हा तिथल्या मांसपेशी आणि चेतापेशींना रक्तपुरवठा न मिळाल्यामुळं ऑक्सिजन आणि पोषण मिळत नाही आणि त्याच्यामुळं त्या दुखायला लागतात. चा परिणाम म्हणून तिथं गोळे येतात, तिथं मुंग्या येतात. दुसरं महत्त्वाचं कारण आहे ते म्हणजे अति जास्त प्रमाणामध्ये काम करणं. कामाची बऱ्याचदा सवय नसते आणि अचानकपणे तुम्ही कुठेतरी जास्त शारीरिक कष्ट करता किंवा जास्तीचा व्यायाम करणं, अचानकपणे तुम्ही ठरवता की बाबा आजपासून व्यायाम करायचा आणि जोशमध्ये, भावनेच्या भरामध्ये तुम्ही जास्तीचा व्यायाम करता, शरीराच्या क्षमतेपेक्षा जास्त तुम्ही मांसपेशीवर जर ताण आणत असाल तर याचा परिणाम म्हणून सुद्धा तुम्हाला पायाला गोळे येणं, मुंग्या येणं किंवा अशक्तपणा जाणवणं, थकवा जाणवणं ही समस्या उद्भवू शकते. तिसरं महत्त्वाचं कारण आहे ते म्हणजे शरीरामध्ये क्षार किंवा खनिजांची कमतरता असणं. शरीरामध्ये असणाऱ्या मांसपेशी आणि हाडांच्यासाठी potassium, magnesium, calcium, phosphorus, sodium, magnesium याची अत्यंत गरज असते. याच्यामध्ये जर काय चढ उतार झाला, कमी जास्त झालं तर याचा परिणाम म्हणून सुद्धा तुम्हाला पायाला गोळे येऊ शकतात, अशक्तपणा जाणवू शकतो. चौथं महत्त्वाचं कारण आहे ते म्हणजे अतिउष्ण किंवा दमट वातावरणामध्ये सतत राहणं किंवा काम करणं. अशामुळे काय होतं की तुम्हाला जास्तीचा घाम येतो आणि जास्तीचा घाम तुमच्या शरीरामधून जेव्हा निघून जातो तेव्हा ह्या घामाबरोबर काही महत्त्वाचे क्षार आणि महत्त्वाची खनिज निघून जातात. चा परिणाम म्हणून तुमचं संपूर्ण शरीर थकून जातं. परिणामी त्याचा परिणाम मांसपेशीवर होतो आणि पायाचा मांसपेशी जास्त त्याच्यामुळे परेशान होतात. त्याचा परिणाम म्हणून तुमच्या पायाला थोडं चाललं की गोळा येतो. बसल्या बसल्या सुद्धा किंवा मध्यरात्री देखील अचानक तुम्हाला गोळा आल्यासारखं जाणवतो, आखडून बसतो. पुढच्या दिवसभर तुमचा पाय हा ठणठण दुखतो का त्या गोळा आल्यामुळं. पाचवं महत्त्वाचं कारण आहे ते म्हणजे अति थंड वातावरणामध्ये राहणं किंवा थंड वातावरणामध्ये पाण्यामध्ये काम करणं. याचा परिणाम म्हणून काय होतं की जेव्हा तुम्हाला तुमच्या मांसपेशींना थंड वातावरण मिळतं तेव्हा तुमच्या मांसपेशीला रक्तपुरवठा करणाऱ्या रक्तवाहिन्या किंवा शरीराच्या सगळ्याच रक्तवाहिन्या थंडीमुळे आखडून जातात, अंकुचन पावतात आणि त्या अंकुचन पावल्यामुळं तिथून जाणारा रक्तपुरवठा हा कमी होतो. परिणामी मांसपेशींना किंवा त्या भागाला व्यवस्थित रक्तपुरवठा होत नाही, ऑक्सिजन आणि न्यूट्रिशन कमी पडतं आणि त्याचा परिणाम म्हणून पायाला गोळे येणं, दुखणं, अशक्तपणा, हात किंवा हातापायाला मुंग्या येऊ शकतात. काही वेळेला हा रक्तपुरवठा जर खूपच कमी झाला तर तिथं जखमा सुद्धा होऊ शकतात, ज्याला इंग्रजीमध्ये आपण फ्रॉस्ट बाईट असं देखील म्हणतो. हा फ्रॉस्ट बाईटचा धोका जास्त करून बर्फाळ भागामध्ये किंवा जिथं उणे टेम्परेचर असतं, मायनस डिग्री टेम्परे टेम्परेचर असतं, तिथं हा धोका जास्त आढळतो आणि त्यातल्या त्यात पायाच्या मांसपेशींना हा धोका जास्त जाणवतो, कारण कारण पाय पायातल्या मांसपेशी पिंढरी जी आहे ती हृदयापासून लांबच्या अंतरावर आहे शरीराच्या इतर अवयवाच्या तुलनेनं. त्याचा परिणाम म्हणून तिथं रक्त पोचण्यासाठी तर उशीर होतोच, शिवाय तिथपर्यंत रक्त पोचेपर्यंतचा जो फ्लो आहे, फोर्स आहे, हा देखील कमी होतो. त्याचा परिणाम म्हणून पाय किंवा पिंढऱ्या जास्त प्रमाणामध्ये याला बळी पडतात, म्हणून तिथं गोळे येतात आणि दुखायला लागतं. सहावं महत्वाचं कारण आहे ते म्हणजे मणक्यामध्ये काहीतरी अडचण असते. मणक्यामध्ये कुठंतरी दोन मणके एकमेकावर दबतात, चा परिणाम म्हणून तिथं असणारी जी चेतापेशी आहे, नर्व रूट आहे, ती दबली जाते आणि त्याच्यामुळं पायामध्ये मुंग्या येतात, बधीर होतात किंवा पायाला गोळा येतो. काही वेळेला वयोमानानुसार तिथं हाडाची वाढ होते, ज्याला आपण स्पर असं म्हणतो इंग्रजीमध्ये. याचा परिणाम म्हणून हे वाढलेलं जे हाड आहे ते त्या चेतापेशीच्या मुळावरती प्रेशर आणतं, दबाव आणतं आणि ज्या भागाला ही चेतापेशी पायाच्या सप्लाय करते तो भाग पायाचा जो आहे तो बधीर होतो, गोळा येतो आणि दुखायला लागतो आणि काही वेळेला तिथं मुंग्या देखील यायला लागतात. पाठीच्या मणक्याची झीज झाल्यामुळे देखील हा त्रास वाढू शकतो, होऊ शकतो.
पाय मोकळेपणानं काम करण्यासाठी, चालणं व्यवस्थित मोकळेपणाने येण्यासाठी तिथला नर्व्ह सप्लाय आणि ब्लड सप्लाय हा व्यवस्थित होणं अपेक्षित असतं. मात्र ह्या मणक्यामध्ये असणाऱ्या त्रासामुळे तिथला नर्व्ह सप्लाय बंद पडतो आणि तुम्हाला अशा प्रकारचा त्रास व्हायला लागतो. महत्वाचं कारण आहे एकाच पोझिशनमध्ये जास्त वेळ उभा राहणं, एकाच पोझिशनमध्ये झोपणं, बसणं, एकाच पोझिशनमध्ये जास्त वेळ काम करणं. हे जरी असलं तरी तेव्हा देखील तिथं त्या जागेवरती प्रेशर येतं. सोबतच तिथं असणाऱ्या मांसपेशी एक जागीच असल्यामुळं, त्याची हालचाल बंद पडल्यामुळं, हालचाल व्यवस्थित नाही झाल्यामुळं आखडून जातात आणि चा परिणाम म्हणून तुम्हाला तुमच्या पा-, पायाला गोळे यायला लागतात, पाय बधीर होतो, मुंग्या यायला लागतात, तिथं वेदना व्हायला लागतात. त्यात खास करून जेव्हा तुम्ही जास्त वेळ उभा राहून काम करता तेव्हा पायाच्या मांसपेशीमध्ये असणाऱ्या जे काही मसल्स आहेत त्या मसल्स, त्या तिथं असणारा जो रक्त रक्तपुरवठा आहेत, रक्तवाहिन्या आहेत, त्या रक्तवाहिन्यांना गुरुत्वाकर्षणाच्या विरोधात जास्त वेळ काम करावं लागतं. त्यामुळं त्या रक्तवाहिन्या थकून जातात आणि जास्तीचा रक्तप्रवाह त्या हृदयाकडं पाठवण्यासाठी अक्षम होतात, त्यांच्यात ती ताकद कमी होते, अशक्तपणा येतो त्या रक्तवाहिन्यांच्या मध्ये. परिणामी तिथंच रक्त जास्त वेळ थांबून राहायला लागतं आणि तिथं रक्त थांबून राहिल्यामुळं ज्या पायामध्ये असणारे जे काही टाकाऊ पदार्थ, टॉक्सिक विषारी घटक तयार झालेले आहेत, जे हृदयाकडे नेणं अपेक्षित आहे, हृदयाकडून किडनीकडे नेणं अपेक्षित आहे, ते तिथंच साचून राहायला लागतं आणि त्या परिणामी तिथं वेदना व्हायला लागतात, मांसपेशी रडायला लागतात, ज्याला आपण मसल क्राय असं म्हणतो. परिणामी पाय दुखतात, पायाला गोळे येतात आणि मुंग्या देखील येतात. आठवं महत्वाचं कारण आहे ते म्हणजे मार लागणं. ॲक्सिडेंट होतो किंवा कुठेतरी तुम्ही पडता, पाय घसरतो आणि चा परिणाम म्हणून मांसपेशी दुखावतात, चेतापेशी दुखावतात, तिथला रक्तपुरवठा काही काळासाठी खंडित होऊ शकतो. परिणामी ते पायदुखी तुम्हाला काही दिवस राहू शकते. हळूहळू मात्र तसा तसा त्रास कमी होईल तशी ती कमी देखील होते. सगळ्यात शेवटचं आणि महत्त्वाचं ते म्हणजे कुठला तरी एक गंभीर शारीरिक किंवा मानसिक आजार असणं. खास करून जर तुम्हाला मज्जातंतू किंवा मणक्याचा काही आजार असेल, चेतापेशींचा काही आजार असेल, रक्तवाहिन्यांचा किंवा हृदयाचा काही आजार असेल, डायबिटीस अर्थात शुगर वाढलेली असेल, किंवा तुमचा रक्तदाब जास्तीचा वाढला असेल, उच्च रक्तदाबाचा तुम्हाला आजार असेल, मेंदूचा कुठला विकार असेल, तर याचा परिणाम म्हणून देखील तुम्हाला पायाला गोळे येणं, पाय दुखणं, पायाला हातापायामध्ये मुंग्या येणं, अशक्तपणा, थकवा जाणवणं ही समस्या उद्भवू शकते. आता पाहूया याची चिन्ह आणि लक्षणं कुठली असतात. तर बहुतांश वेळेला तिथं पाय मांसपेशी ही आखडून जाते, स्पाझम होतो, लवकर ती ढिलीच होत नाही, त्यामुळे तुम्हाला चालताना वेदना होतात किंवा बसलं तरी सुद्धा तुम्हाला ह्याच्यामुळं वेदना होतात, चलू देत नाही, उभारू देत नाही, थोडं चाललं की तुम्हाला लगेचच बसावं वाटतं, थोडं उभं राहिलं की तुम्हाला लगेचच बसावं लागतं. त्यासोबतच हाडं दुखायला लागतात, हाडं ठिसूळ होतात, ऑस्टिओपोरोसिस नावाचा आजार तुम्हाला होऊ शकतो. परिणामी हाडं कमकुवत आणि ठिसूळ झाल्यामुळे ती लवकर फ्रॅक्चर होण्याचा धोका देखील वाढतो. त्यामुळे असे रुग्ण जरा जरी कुठं पडले हलके जरी तरी सुद्धा त्यांना तिथं फ्रॅक्चर होण्याचा धोका वाढतो. सोबतच शरीरातील पोटॅशियम कमी झाल्यामुळे देखील हा त्रास होऊ शकतो. त्याचं कारण असं की पोटॅशियम हे मांसपेशींच्या आरोग्यासाठी अत्यंत महत्त्वाचं असतं. मांसपेशींना एनर्जी मिळण्यासाठी पोटॅशियम महत्त्वाची भूमिका निभावतो.
परिणामी जर तुम्ही खूप दिवस शरीरातलं पोटॅशियम कमी झालं तर तुम्हाला छातीमध्ये वेदना किंवा हृदयविकार सुद्धा होण्याचा धोका जास्त वाढतो. शिवाय पायाच्या मांसपेशी देखील जास्त दुखतात. यासोबतच कुठलीही सर्दीची किंवा अन्नपदार्थाची ॲलर्जी असेल तरी देखील तुम्हाला ही लक्षणं दिसून येऊ शकतात. जसे की तुम्हाला छातीमध्ये श्वास घ्यायला त्रास होणं, छातीमध्ये सुईसुई आवाज येणं, छाती जड पडणं, पोटामध्ये कळ मारून दुखणं हा देखील मसल स्पाझमच आहे. कारण पोटामध्ये देखील मांसपेशी आहेत, मसल्स आहेत, स्नायू आहेत, त्या त्यांना देखील असा काही त्रास झाला तर तिथं देखील पोटदुखी अशा प्रकारची कळ मारून होऊ शकते. सोबतच थोडं जरी चाललं, थोडं जरी शारीरिक कष्ट केलं तर दम लागणं हे देखील लक्षण याच्यामध्ये महत्वाचं आहे. आता पाहूया याच्यासाठी तपासण्या कुठल्या करायच्या, निदान कसं करायचं. सगळ्यात महत्वाची तपासणी आहे ती म्हणजे रक्तपुरवठा सुरळीत आहे का नाही हे बघण्याची, ती आहे कलर डॉपलर. याच्यामध्ये रक्तपुरवठा व्यवस्थित चालू आहे का, रक्तवाहिनी अरुंद झाली आहे का, तिथं काही चरबीचं गाठ जमा झाली आहे का किंवा रक्ताची गाठ आहे का, तिथं रक्त काय गोठलेलं आहे काय, साचलेलं आहे का, रक्तप्रवाह त्या ठिकाणी येणारा आणि जाणारा व्यवस्थित आहे का, हे तपासण्यासाठी महत्वाची तपासणी आहे. यासोबतच सिटी स्कॅन आहे, एम आर आय आहे, काही रक्तलघवीच्या तपासणी आहेत, रक्त गोठण्याची क्षमता, रक्त पातळ असण्याची क्षमता ही किती प्रमाणामध्ये आहे हे देखील आपल्याला या रक्ताच्या तपासण्यामधून लक्षात येऊ शकतं. आता पाहूया याच्यावरती कुठले उपाय करायचे. तर सगळ्यात महत्वाचा मुद्दा मी सांगणार आहे तो म्हणजे सगळ्यात पहिल्यांदा तुमच्या ह्या पायाला गोळे येण्याचं, मुंग्या येण्याचं, हातपाय दुखण्याचं कारण लक्षात घ्या, शोधून काढा आणि ते तपासून पाहून ते दूर करा आणि आणि मगच त्याच्यासोबत तुम्ही उपाय करा किंवा औषधोपचार घ्या. तर उपाय करण्यामध्ये सगळ्यात पहिला महत्वाचा आहे तो म्हणजे स्ट्रेचिंग एक्सरसाइज. पायाच्या मांसपेशीला, पिंडरीच्या मांसपेशीला खास करून स्ट्रेचिंग एक्सरसाइज अत्यंत महत्वाचा आहे. त्यासाठी तुम्ही पाया जमिनीवरती असं उभा राहू शकता, तुमच्या पंजावरती थोडा वेळ उभा राहा, पुन्हा टाचेवरती उभा राहा. पंधरा वीस वेळा सकाळी आणि संध्याकाळी हा तुम्ही व्यायाम करा. पायाच्या मांसपेशीमध्ये खास करून पिंढऱ्याची मांसपेशी जी आहे तिला आपण सेकंड हर्ट असं म्हणतो. ती मांसपेशी ही आपल्या शरीरामध्ये खास करून पायाकडच्या भागाकडचं जे रक्त आहे ते हृदयाकडे पाठवण्यासाठी मसल पंपिंग ॲक्शनच्या माध्यमातून मदत करत असते. त्यामुळं जर ती पिंढरीची मांसपेशी आकडून गेली, तिला काही हालचाल नाही झाली तर ती आजारी पडून तिथली पंपिंग ॲक्शन कमी होऊन तिथं रक्तपुरवठा बंद होऊ शकतो. तिथं रक्त जास्त वेळ साचून राहतं, परिणामी तिथं गोळा येतो, दुखतं, वेदना होतात आणि मुंग्या देखील येतात. त्यामुळं त्याच्यासाठी हा स्ट्रेचिंग एक्सरसाइज करणं अत्यंत महत्वाचं आहे. सोबतच तुम्ही थंड किंवा गरम पाण्याचा शेक देऊ शकता. रोज रात्री झोपताना पायाखाली दोन उशा ठेवा, जेणेकरून तुमचे पाय उंचावर राहतील. दिवसभर उभा राहिल्यानं किंवा कष्ट केल्यानं, काम केल्यानं जो पायाकडे साचलेला जो रक्तप्रवाह आहे तो शरीराकडं, डोक्याकडे येण्यासाठी चांगला फायदा होईल. त्यामुळे हे आवर्जून करा. किंवा तुम्ही कॉटच्या पायाकडची बाजू जी आहे तिकडे विटा ठेवून संपूर्ण शरीरच तुम्ही डोक्याकडं झुकवू शकता. सोबतच आहारामध्ये calcium, potassium, magnesium, sodium, phosphorus याचं व्यवस्थित नियंत्रण राहील याची आवर्जून काळजी घ्या. त्यासाठी हिरव्या पालेभाज्या, फळभाज्या, सर्व प्रकारची मोसमी फळं तुम्ही आवर्जून खा, कारण निसर्गाने ही सगळी फळं, फळभाज्या, पालेभाज्या त्या त्या सीझनमध्ये आपल्या शरीराच्या आरोग्यासाठीच दिलेल्या आहेत. त्यामुळं आवर्जून लक्षात ठेवा, सगळ्या जर फळभाज्या, पालेभाज्या आणि फळं खाल्ली तर तुम्हाला त्या त्या सीझनमध्ये तुमच्या शरीराला लागणारी सगळी क्षार, खनिज, जीवनसत्व मुबलक प्रमाणामध्ये मिळतील आणि तुम्हाला हा त्रास होणार नाही. सोबतच व्हिटॅमिन डी आणि व्हिटॅमिन ई युक्त आहार घ्या. त्याच्या गोळ्या किंवा सप्लिमेंट तुम्ही डॉक्टरांच्याकडून घेऊ शकता, कारण व्हिटॅमिन ई आणि व्हिटॅमिन डी हे हाडांच्या आणि मांसपेशींच्या आरोग्यासाठी अत्यंत महत्त्वाचं व्हिटॅमिन आहे. आहारामध्ये बघितलं तर सगळा पूरक पोषक संतुलित आहार घ्या. वेळेवर जेवण करा. जेवणाच्या वेळा नियमित ठेवा. रात्री उशिरा जेवण करू नका. आहारामध्ये रोज एक लिंबू तरी आवर्जून खा. याच्यामध्ये असणारे व्हिटॅमिन सी मांसपेशींच्या आणि हाडांच्या आरोग्यासाठी महत्त्वाचं आहे. याच्यामधून तुम्हाला फक्त व्हिटॅमिन सीच नाही तर आवश्यक असणारी खनिज आणि क्षार देखील मुबलक मिळतात. त्यामुळे लिंबू आवर्जून खा. आणि सगळ्यात महत्त्वाचं, जर तंबाखू, बिडी, सिगारेट, दारूचं व्यसन असेल तर ते अगोदर बंद करा. हे व्यसन चालू आहे आणि तुम्ही उपचार घेताय, काहीतरी घरगुती उपाय करताय, तर त्याचा अजिबात परिणाम तुम्हाला होणार नाही. जर चांगला परिणाम व्हायचा असेल तर ही व्यसनं आधी बंद करा आणि मग तुम्हाला चांगला परिणाम मिळून जाईल. आणि सगळ्यात शेवटी जाता जाता सांगेल की आहार मुबलक व्यवस्थित घ्या. दररोज नियमितपणे व्यायाम करा, शारीरिक हालचाल करा, घरामध्ये किंवा इतर आजूबाजूला व्यवस्थित स्वच्छता राखा. मानसिक आरोग्य चांगलं राहण्यासाठी तुम्ही योगा, प्राणायाम, मेडिटेशन करा, आपले छंद जोपासा. या सगळ्या गोष्टी जर केल्या तर तुमच्या शरीराची एकूण प्रतिकारशक्ती वाढेल आणि तुम्हाला ह्या छोट्या मोठ्या तक्रारी अजिबात होणार नाही, परत परत उद्भवणार नाहीत आणि असतील तर त्या कायमस्वरूपी बंद होते. एवढं सगळं करून सुद्धा जर तुम्हाला ह्या पायदुखीमध्ये, पायाला गोळे येण्यामध्ये, दुखण्यामध्ये, पायाला हातापायाला मुंग्या येण्यामध्ये जर आराम वाटत नसेल तर तुम्हाला होमिओपॅथी या औषधोपचार पद्धतीमध्ये अत्यंत गुणकारी औषधं उपलब्ध आहेत. मात्र ही औषधं तुम्ही तज्ज्ञ होमिओपॅथिक डॉक्टरांच्या सल्ल्याने घेणं अपेक्षित आहे. जर तुम्हाला कुठल्याही आजाराच्यासाठी होमिओपॅथिक औषधोपचार हवे असतील तर तुम्हाला खाली नंबर दिला आहे, अपॉइंटमेंट तिथं तुम्ही घेऊ शकता आणि त्यानुसार तुम्हाला घरपोच औषधाची देखील व्यवस्था होऊ शकते. नक्कीच हा व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त वाटला असेल तर लाईक करा, कॉमेंट बॉक्समध्ये आम्हाला तसं कळवा आणि हो, आपल्या मित्र आणि नातेवाईकांना आवर्जून शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील त्यांच्या पायाच्या गोळ्यांच्यासाठी, पायादुखीसाठी, हातापायामध्ये येणाऱ्या मुंग्यांच्यासाठी, थकव्यासाठी, अशक्तपणासाठी चांगली शास्त्रीय माहिती मिळेल. ते देखील या समस्येपासून कायमस्वरूपी मुक्त होते. आजच्या व्हिडिओमध्ये इथंच थांबूया. लवकरच भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन विषयासह. तोपर्यंत आनंदी राहा, निरोगी राहा. धन्यवाद.